जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दोन जून इसवी सन सोळाशे पासष्ट किल्ले पुरंदरावर मोगलांचा निकराचा हल्ला. याप्रमाणे पुरंदर माची व पाच बुरुज मोगलांच्या ताब्यात गेले. आता पवेतो विजय मोगलांचा झाला असला तरी पराक्रम गाजवला तो मात्र मराठ्यांनीच. सैन्यसंख्या अनेक पटीने जास्त असूनही मोगलांना एक एक दिवस एक एक वर्षासारखा वाटत होता. शिवाय अजून किल्ला पुरंदराच्या बालेकिल्ल्यावरील मराठ्यांचेच निशाण दिमाखात फडकत होते. मुरारबाजी देशपांडे आपल्या शूर साथीदारांसह बालेकिल्ल्याचे रक्षण करीत होते. प्रत्येक पावलांसाठी मिर्झाराजे जयसिंग भरपूर किंमत चुकवावी लागली होती. तरीही किल्ले पुरंदराचा आता त्यांचा दृढनिश्चय येऊ लागला. दोन जून इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर टॉमस निकल्सन रोजनिशी. मीठ व लाकूड या बाबतीत युवराज शंभूराजे यांचा हुकूम घेण्यासाठी मी श्यामजीला युवराज शंभूराजे यांच्याकडे पाठवले. परंतु संध्याकाळी शिवाजी महाराज एक मैलावरील आपल्या मातोश्रींच्या किल्ल्यावर पाचाड असल्याची पक्की बातमी भेटली. रात्री टेकडीवर चढतानाही आम्हाला त्यांनी पाहिले. दोन जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर विविध विधी पार पडल्या. आजच्या दिवशी नक्षत्र शांती, गृहशांती, ऐंद्रिय शांती, पौरंदरी शांती असे विविध विधी पार पाडल्या. दोन जून इसवी सन सोळाशे ब्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांचे किल्ले सज्जनगडाचे किल्लेदार मृधाधारी जिजोजी काटकर यास पत्र. संभाजी महाराजांनी किल्ले सज्जनगडचे किल्लेदार मृधाधारी जिजोजी काटकर यांना पत्र पाठवून लिहून समर्थांच्या महानिर्वाणानंतर चाफाळचे उत्सवास तसेच किल्ले सज्जनगडास कुठल्याही प्रकारची मदत न थांबवता सुरू राहावी आशयाचे पत्र लिहिले. या पत्रावरून छत्रपती संभाजी महाराज किती धार्मिक प्रवृत्तीचे होते आणि धार्मिक संस्थानाच्या मदतीसाठी किती तत्पर होते हे यावरून समजते. हे पत्र इतिहासात उपलब्ध आहे. दोन जून इसवी सन सतराशे साठ पानिपतचा महासंग्राम. दोन जून रोजी मराठे ग्वाल्हेरमध्ये पोहोचले. पुढे मराठे धवळपुरा, मथुरा असे अंतर पार करत मराठे दिल्लीला पोहोचले. गारदयांच्या तोफेमुळे दिल्लीला सहजरित्या मराठ्यांच्या ताब्यात आली. दिल्ली सहज मराठ्यांनी जिंकल्यामुळे आदिलशाही हबकला. दोन जून इसवी सन सतराशे एकसष्ट पुरंदरच्या जानू भिंतोडीचे सत्कार.
पर्वतीबाई, सदाशिवराव भावांची दुसरी पत्नी, रक्षणासाठी होळकरांनी विसोजी जागदेव यांची नेमणूक केली होती. पण तो इमानाला जागला नाही. तेव्हा जनू भिंडता याने घोडा स्वतःमागे बांधून सुखरूप घेऊन आला. त्या कामी वीरसिंगराव बारावकर व पिराजी राऊत यांनी मदत केली. जनू भिंडता त्यांचं मूळ गाव भिवडी, तालुका पुरंदर बाईस वाचवून आणल्याबद्दल दोन जून सतराशे एकसष्ट रोजी हजार रुपये रोख व एक गाव बक्षीस म्हणून लावून दिले.